हा संसार आहे दोन बहिणींचा, निकिता आणि पूजा. एक दहावीत आहे, दुसरी आठवीत. पण या दोघींची कहाणी प्रचंड संघर्षपूर्ण आहे. निकिता चार वर्षांची असताना वडिलांचं अपघाती निधन झालं. कणखर आईनं दोन्ही लेकींसोबत आई वडिलांचं घर गाठलं. आई मोलमजुरी करून घर चालवायची, पण तितक्यात नियतीनं दुसरा धक्का दिला.
आईला कावीळ झाली ती. मग आ- कावीळ झाल्यानंतर फक्त वर्षभरच राहिली, नंतर मग वारली. सहा म- कावीळ झाल्यावर सहा महिन्यांनी कळाली, त्याच्यामुळं पुन्हा नंतर डॉक्टरला डॉक्टरकडे नेलं दवाखान्यात तिकडं पाचगणीला. मग तेव्हा तिथले डॉक्टर म्हणले ती कावीळ सगळी पोटात पसरली, फुफ्फुसात गेली, मग उपयोग होत नाही म्हणले. नंतर अटॅक आला तर तेव्हा अं, ती वॉल दोन्ही पण गेलते म्हणले, काय उपयोग होत नाही.
निकिता आठवीत असतानाच तिची आई गेली.
आणि आई वारली तेव्हा आठवीला होते मी.
बरं. त्याच्यानंतर परीक्षा झाली आई वारल्यानंतर का त्याच्या आधी झाली होती?
आईच्या तिसऱ्या दिवशी होता वार्षिक पेपर मराठीचा.
मग तो दिला.
दिला.
आईच्या तिसऱ्या दिवशी पेपरला आली.
हम्म.
आई बहिणीसह घराची जबाबदारी निकितावर आली. पण अवघ्या तेराव्या वर्षी निकितानं मोठा निर्णय घेतला. आधीच परिस्थितीशी झुंजणाऱ्या आजी आजोबांवर ओझं न होण्याचा. आजी आजोबांचं घर सोडून निकितानं आपलं मूळ घर गाठलं.
त्रासाचं काय नव्हतं, होतं स्वतःचं घर म्हणून आले असं. आपलं आपलं उरकून पटकन यायचं, तिथं काम करत कशाला बसू म्हणून आले.
पण हा मोठा निर्णय निभावताना निकिताला छोट्या बहिणीच्या शिक्षणाची आबाळ करायची नव्हती. त्यामुळे घरातली प्रत्येक कामं निकितानं आपल्या अंगावर घेतली.
झाडून ते काढायचं, पाणी ठेवायचं, आंघोळ करायची, देवपूजा करायची, चहा प्यायचा, स्वयंपाक करून पुन्हा डबा घेऊन येते शाळेत.
तुझं वय किती?
सोळावं चालू आहे आता.
हे तू स्वतःच करते, तुझ्या बहिणीचंही करते?
नाही, ती बहीण बहीण स्वतःच करते, मी माझं करते. बहीण मोठी आहे, आठवीला आहे बहीण.
एवढं की तिच्या भाज्याला जास्त मा- म्हणजे माझ्या भाज्याला कसं असतं, जास्त माझी परिस्थिती असल्यामुळे जरा माझ्या भाज्याला सामान वगैरे जास्त असतं, तसं तिच्या याला एवढं नसतं ना.
पण टेस्टी असते है ना?
हां, कारण ती स्वतःच्या हातानं स्वतःचे कष्ट करून तिनं केलं ना, त्यामुळे तिच्या हाताला चव असणारच आमच्या भाजीपेक्षा.
तू
कारण आम्ही कधी हाताने केलंच नाही ना, ती स्वतःच्या हातानं करून खाते.
तू कधी स्वयंपाक केला का घरी?
का मम्मीला मदत करते की.
बहिणीला शाळेत सोडून परतलेली निकिता पुन्हा कामं आवरून आपल्या शाळेत जाते. दिवसभर शाळा, तीही आठवड्यातले फक्त तीनच दिवस. उरलेले चार दिवस शेतात.
आठवड्यात तुला काम करून किती पैसे मिळतात?
तीन दिवस गेले तीनशे रुपये, चार दिवस गेले चारशे रुपये असं भेटते. तर
आणि ह्या वर्षी तुला दहावीच्या वह्या नव्हत्या, मग काय केलं तू?
कामाला गेले तीन दिवस.
कितवीत असताना आई वारल्यावर?
आता नववीपासूनच गेलते, त्याच्या आधी नव्हते गेलेले. इथल्या शाळेत आल्यानंतर मग जात होते.
पहिल्या दिवशी काय वाटलं तुला? हम्म? रडू आलं?
आलत.
हम्म? माझ्याशी बोल की, आपण आपण सगळ्या महाराष्ट्राला सांगतोय तुझी कहाणी. पहिल्या दिवशी तू गेली तेव्हा काय वाटलं?
आता जी माझ्यावर वेळ आली ती कधीच दुसऱ्यावर येऊ नये असं वाटलं मला.
रडली का तू शेतात? हा?
तीन दिवस शाळेत जाती, तीन दिवस खुरपाला येते.
हां, काय वाटतं लेकराचं?
अवघड वाटतंय, काय करावं मग? काय तर सांगावं, शिकवावं, शाळा फिळा त्यांना नोकरी लावावी.
कशामुळे वेळ आली तिच्यावर एवढी?
आई वडील नाही तर कोणी सांभाळावं मग त्यांना?
मजुरी करण्यापासून निकितानं बहिणीला दूर ठेवलं. वया पुस्तकं हातात धरायच्या वयात पोरीनं खुरपं जवळ केलं. पण मजुरीमुळे शाळेत खाडे पडू लागले.
एक पंधरा दिवसाखाली ती सतत गैरहजर राहायची शाळेमध्ये. तर मी असं ठरवलं होतं की मुख्याध्यापकाशी चर्चा करून तिचं नाव कमी करावं. मग मी आमच्या शाळेचे जे पर्यवेक्षक आहेत त्यांच्याकडे तिला घेऊन गेलो. घेऊन गेला असता ती समोर सरांच्या समोर उभी राहिली होती आणि अचानक तिला गहिवरून आलं. तर गहिवरून का आलं असं आम्ही चर्चा केल्यानंतर ती सांगू लागली की सर, मी शाळेत याच्यासाठी येत नाही की मी माझी परिस्थिती अशी आहे, माझ्या आई वडील कुणी नसल्यामुळे कुणीही सांभाळ करत नाही, मी आणि माझी बहीण दोघीही एकटेच राहतो आणि त्यामुळे मला कामाला जावं लागतंय.
निकिता मितभाषी आहे, पण पोरीला शिकायची उर्मी आहे. आयुष्यानं दुर्दैवाचं इतकं दान पारड्यात टाकलं, पण सुदैवानं तिला मैत्रिणी चांगल्या मिळाल्या.
आणि तिला मी तिला सांगितलंय तरी असं काही जास्त वेळेस जास्त शाळेकडे लक्ष द्यायचं म्हणजे.
पण ते शक्य नाही ना तिची परिस्थिती.
हां, तिची परिस्थितीनुसार तिला शक्य नाही. मी सरांना दोनदा तीनदा सांगितलं होतं तरी.
ऐकलं नाही का सरांनी?
नाही <laughs> ऐकलं, म्हणले होते की ते.
आणि मग होमवर्क
तिचा मी लिहिते की माझा माझा होमवर्क.
तुझा संध्याकाळी
हम्म.
नाही, भाकरी करत लिहिते का भाकरी झाल्यावर लिहिते का जेवण झाल्यावर लिहिते का झोपायच्या आधी लिहिते?
झोपायच्या आधी लिहित असते.
किती वेळ?
झोपाय ती जेवढा होमवर्क होमवर्क आहे तेवढा पूर्ण लिहून पुन्हा झोपायचं.
नियतीनं अजाणत्या वयापासून या पोरांची शिक्षा पाहायची ठरवलंय. नियती आपल्या पायात काटे पेरतीये याचं भानही या पोरांना नाही. त्या फक्त वाट तुडवतायत नव्या प्रकाशाच्या दिशेनं.
शिकायचंय दहावी पर्यंत, दहावी पास व्हायचंय मला, पण तिथून तिथून पुढे मला काहीतरी छोटं मोठं तरी काहीतरी करायचंय.
जसं की
जे आपल्या आपल्या परिस्थितीनुसार करायचं, त्याच्यातून अजून वेगळा मार्ग काढून पुन्हा त्याच्या पुढे जायचं, असं व्हायचं.
हॅपी एंडिंग वाली सिंड्रेलाची कहाणी ही एक फॅन्टसी आहे, पण पूजा आणि निकिता हे जीवनाचं वास्तव. ते वास्तव इतकं कठोर आहे की यांच्या आयुष्यातले प्रत्येक प्रसंग, प्रत्येक आव्हान हे त्यांना पराभूत करायला तयारच आहेत. नव्हे त्यांचा रोजचा हा संघर्ष सुरू आहे. पण म्हणूनच मला या सावित्रीच्या लेकीचं खास कौतुक वाटतं की त्यांनी किमान हे दाखवून दिलंय की जर तुमच्यात प्रबळ इच्छाशक्ती असेल तर कोणत्याही कठीण प्रसंगी मात करण्याची त्यांची तयारी आहे शिक्षणासाठी. पण मला माहिती नाही की हे हा जो संघर्ष त्यांचा सुरू आहे तो किती काळ सुरू राहील, कारण आव्हानं मोठी आहेत. कदाचित त्यांचं हे शिक्षण वाटेत थांबेलही.
त्यांना त्यांच्या समोरची आव्हानं पराभूत करतीलही. पण म्हणूनच ही ती वेळ आहे महाराष्ट्राची की आता महाराष्ट्रानं दाखवून द्यायला हवं की या मुलीसाठी मदतीचे हात घेऊन येणारा महाराष्ट्र मागे नाहीये. काही गोष्टी सिम्बॉलिक असतात, यांना मदत करणं हे महाराष्ट्रासाठी प्रातिनिधिक असेल. अशा कोणत्याही सावित्रीच्या लेकीला मदत करणार तुम्ही तयार आहात? कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, गोवर्धनवाडी, जिल्हा Osmanabad.